प्रथम कुकर लावून घेते. तांदूळ आहे, मी आलूची भाजी आणि भात बनवणार आहे. त्याच्यात मीठ घालून घेते, मिक्स करून घेते. आलू ठेवले, हे आंबे घेतले आहे, हे स्वच्छ धुवून पाण्यामध्ये ठेवले आहेत मिठाच्या. ताटामध्ये पीठ घेत आहे पुरी बनवण्यासाठी. हे गव्हाचं पीठ आहे. मी रवा घालून घेत आहे थोडासा, मीठ घालून घेते, थोडीशी हळद घालून घेते. यामध्ये तेलाचं मोहन घालून घेऊया. आता याला मळून घेऊया. पहिले मिक्स करून घेते सगळं. आता हे सर्व मिक्स केलं आहे, आता मळून घेते. थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. घट्टसर आपण अशी कणिक मळून घेतली, ही घट्ट कणिक आहे मळलेली. आता हे आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतले आहेत, तर आपण आता याचा रस बनवून घेऊया. तर चला हे आता आंबे आपण रस काढण्यासाठी कट करून घेऊया. आता अशा प्रकारे आपण सगळा आंबा कट करून घेऊया. आपण सगळा आंबा कट करून घेतलेला आहे. आता आपण ह्या मिक्सरला लावून याचा रस करून घेऊया. आता आपण यामध्ये साखर घालून घेऊया, चिमूटभर मीठ घालून घेऊया. हा आपण काढून घेऊया. आता परत आपण हा काढून घेतलेला आहे. हा पुरीसोबत खायचा आहे म्हणून हा मी घट्ट रस केलेला आहे. चला याला आता फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तर चला आता आपण भाजी करून घेऊया आलूची पुरीसोबत खायला. परत हे मटार घेतले, लसण, अद्रक, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हे उकडलेला बटाटा आहे, याला बारीक चिरून घेतला आहे. हे कुकरला लावला होता आपण. चला आपण आता तेल टाकण्यासाठी ठेवलं आहे. भाजीला फोडणी देणार आहोत. सर्वप्रथम आपण याच्यामध्ये राई घालून घेऊया, लसण घालून घेऊया, अद्रक, कढीपत्त्याची पानं, जिरं, कांदा. हे चांगला असं लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आता याचा रंग बदललेला आहे, थोडा लालसर झालेला आहे. आता यामध्ये आपण हे लाल तिखट आहे एक चमचा घातला आहे. हे काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे, हे कांदा लसूण मसाला आहे, हे जिरा पावडर आहे, धना जिरा पावडर घातलेली आहे मी ती. आता हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आलू घालायचा आहे, थोडीशी हळद, एकदम किंचित. यामध्येच आपल्याला हे मटर घालून घ्यायचं आहे. आता मी हे मिक्स करते. आता या आपल्याला यामध्ये आता थोडं कोमट केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडी रस्सा भाजी बनवणार आहे मी. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया, थोडीशी मीठ घालून घेऊया.
आता आपल्याला यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे, थोडंसं आणखीन, आणि थोडासा कढाळाचा पण कूट घालून घेऊया, थोडासा. आणि आता मिक्स करून घेऊया याला. आणि याला पाच मिनिटं थोडंसं कमी गॅसवर एक वाफ देऊन घेऊया, जेणेकरून सर्व मसाला भाजीला लागला जाईल. आता पाच मिनिटं झाले आहेत. आता आपण ही भाजी एका भाजीपात्रामध्ये काढून घेऊया. आता ही भाजी आपण एका पात्रामध्ये काढून घेतली आहे. आता आपण पुरी करू. तेल तापत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण पुरी लाटून घेऊया. तेल तापेपर्यंत अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. या प्रकारे अशा लाटायच्यात या साईजच्या. तेल तापलेलं आहे. आता आपण पुरी अलगद सोडायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे दोन्ही साईडने चांगली. टम्म फुगलेली आहे पुरी बघा. थोडीशी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला ही आलटून पलटून शेकून घ्यायची आहे. चला आता ही काढून घेते मी. आता दुसऱ्या पण पुऱ्या तळून घेते मी आता लगेच. तशा प्रकारे अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या तळून घेऊया. रस म्हटल्यावर गव्हाची पापडी आलीच ना, मग आपण ती पापडी पण तळून घेऊयात. अशा प्रकारे आपण पापडी तयार आहे आपली आमरस थाळी. पुरी, भाजी, आलूची आमरस, परत गव्हाची पापडी आणि भात. नक्की ट्राय करा तुम्ही पण घरी करून.